शूटिंग आहे. प्रथम अपील सुनावणी आज दिनांक पाच सहा दोन हजार चोवीस रोजी मी इथं अपील सुनावणीसाठी आलेलो आहे. माझं इथं म्हणणं सगळं काही जबाबदारीपूर्वक घेऊन आलेलो आहे. साहेबांना इथं दाखवून दिलेलं आहे की हे पूर्ण माहिती नाही आहे. मी इथं पैसे पूर्ण भरलेले आहेत. मागितलेली जी ग्रामपंचायतीचा माहिती आहे त्यासाठीचा मला कळवलेला खर्च तीनशे चव्वेचाळीस रुपये मनी ऑर्डरद्वारे मी पूर्ण भर भरून सुद्धा मला माहिती दिलेली नाही आहे. आणि जी माहिती मला दिलेली आहे त्याचा पण जर सिक्वेन्स बघितला तर कोणता कागद कुठे आहे, काय आहे, एक एका दोन एक अशा पद्धतीची मला माहिती दिलेली आहे. आपण हो का, हे बघू शकता साहेब, हो का, हे असं हे असं ज्या स्वरूपात आहे त्या स्वरूपात माहिती देणं गरजेचं आहे. ही पानं सगळी खालची वर वरची खाली पानं केलेली आहेत. अशी पानं प्रोसिडिंगची केल्यानंतर पण त्या पानावर कोणता सिक्वेन्स नंबर पण टाकलेला दिसत नाही. ही पानं जुळणार कशी व ती कोणत्या महिन्यातला कोणता कागद आहे हे कळणार कसं, ह्याला कळायला मार्ग काय? बरं, त्याच्यात ह्या ग्रामपंचायतीमध्ये करप्शन भरपूर आहे. कलम चार ख ची अंमलबजावणी होत नाही, त्याच्यामुळं आम्हाला माहिती अधिकाराचा वापर करून माहिती मागवायला लागते. ती कायदेशीर पैसे पावती भरून आम्ही सगळे मागवून घेत असताना हे फक्त भ्रष्टाचार लपवण्यासाठी किंवा माझ्या विरोधात असा एक ठराव त्यांनी केलेला आहे ग्रामपंचायतीने की जे मला माझ्यासाठी धोकादायक आहे, असा प्रकार करून पैसे भरून सुद्धा मला माहिती दिल्या जात नाही. आणि ज्या वेळेस आज मी इथं आलो त्यावेळेस मला सांगण्यात येतं की भाऊसाहेबांनी दप्तर आणलं नाही, तुम्ही उद्या परत या. म्हणजे दिवस उद्याचा पण माझा वाया घालवायचा. म्हणजे प्रशासन सगळं सहकार्य करतंय कोणाला, शासकीय अधिकाऱ्यांना. म्हणजे सरळ सरळ हा भ्रष्टाचारच आहे ना. मग आमचं ह्या माहिती अधिकाराला किंमत नाही, व्हॅल्यू नाही. आम्ही पैसे भरून माहिती घ्यायची तयारी आमची, तर ते सुद्धा आम्हाला द्यायला टाळाटाळ आहे. तर आता इथनं न्याय कुठं आहे?